जय शनिदेव, जय श्रीराम. आज रोजी शनेश्वर देवस्थान सोळशी येथे वार शनिवारी कलश पूजनाचा कार्यक्रम झाला. मंगल अक्षदा वाटप आणि अयोध्यावरून आलेल्या कलश पूजनाचा कार्यक्रम सगळ्या भाविकांच्या भक्तांच्या शुभहस्ते पूजन करून पूजन करण्यात आला आणि अक्षदा वाटप करण्यात आल्या आणि त्यांना त्या देवस्थानच्या वतीनं आलेल्या ज्या सूचना असतात त्या सूचना पारित करण्यात आल्या. प्रत्येकाच्या घरापुढे थोडंसं शेणकाला घालून सकाळी पहाटे लवकर उठून थोडंसं घरापुढे घरावर गुढ्या उभा करून थोडंसं रांगोळ्या वगैरे घालून मुलात लहान लहान मुलांना मारुती, हनुमान, थोडंसं प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीता, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न असे पात्र करायचं. वयोवृद्ध असतात ते दशरथ राजा, कुणी कौशल्या, कुणी काही काही या रूपाने पात्र वटवून आपण सगळ्यांनी कुटुंबामध्ये ईश्वराचं नामस्मरण करत करत तो दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. आणि घरामध्ये टी व्ही असतील, चॅनल असतील, त्यामध्ये आपल्याला कार्यक्रम तिथून तो बघायचा आहे. आणि आपण भाग्यवान याच्यासाठी आहोत की कित्येक डोई गेल्या पण ते होऊ शकलं नाही, पण या जन्मात तुमच्या आमच्या डोळ्याने आपण हे पाहत आहोत. हे पाहण्याचा योग आला आणि पुढे सुद्धा कोणाला येणार नाही, मागे सुद्धा कोणाला आला नाही. हजारो वर्षे, शंभर हजार, दहा हजार वर्षे गेलं तरी तो परत येणार नाही. ही संधी आपण दडवू नका आणि ही संधी अशी सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखी संधी आहे. आणि हिंदू राष्ट्र निर्माण करायचं असेल, बलवान देश करायचा असेल, एकसंघ देश ठेवायचा असेल तर हे प्रभू रामचंद्राचं नामस्मरणाशिवाय पर्याय राहिला नाही. आणि बावीस तारखेला मात्र आपण सगळ्यांनी एक सण, मोठा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करावा. पाच दिवे लावावे, दोन दिवे देवापुढे लावावे, दोन पुढे दारापुढे लावावे, एक तुळशीला ठेवावा आणि एकमेकांनी महिला मंडळींनी हळदी कुंकूचा कार्यक्रम घ्यावा आणि बाप्या मंडळींनी सगळ्यांनी तोंडात साखर घालून एकमेकाला रामराम म्हणून सगळ्यांना वंदन करावा. कारण प्रत्येकांच्या हृदयामध्ये प्रभू रामचंद्र निस-, विसावलेला आहे, स्थिरावलेला आहे. तो त्यांच्या हृदय असलेला प्रभू रामचंद्राला आपण वंदन करण्यासाठी सगळ्यांना दोन्ही हात जोडून ईश्वराचं नामस्मरण करून भक्ती करावा आणि तो, तो कार्यक्रम आपण आपल्या डोळ्यांनी पाहावा.